बातमी जतमधून. राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या जत विधानसभा मतदारसंघावर आमदार गोपीचंद पडळकर यांनी मोठ्या मताधिक्याने भाजपचा झेंडा फडकवला. तब्बल 1,13,737 इतकी मते घेत तालुक्याच्या इतिहासातील ऐतिहासिक विजय नोंदवला आहे. पडळकर यांनी प्रतिस्पर्धी काँग्रेसचे उमेदवार विक्रम सावंत यांचा 38,453 मतांनी पराभव केला आहे. भाजपचे विद्यमान आमदार पडळकर यांनी जत शहरासह तालुक्यातील 101 गावात पहिल्या क्रमांकाचे मताधिक्य घेतले आहे. काँग्रेसचे माजी आमदार विक्रम सावंत यांना केवळ 21 गावात आघाडी मिळाली आहे. जत तालुक्यातील गावनिहाय आकडेवारी. महायुती भाजपचे उमेदवार आमदार गोपीचंद पडळकर आणि काँग्रेसचे उमेदवार विक्रमसिंह सावंत यांच्यामध्ये लढत झाली. आमदार पडळकर यांनी जत शहरासह डफळापूर, बिळूर, उमराणी, मुचंडी, संख, उमदी, माडग्याळ, शेगाव, बाज, वाळेखिंडी या गावातून मोठे मताधिक्य घेतले. तसेच आमदार पडळकर यांना कुळाळवाडी येथे 1103 मते मिळाली आहेत. प्रतिस्पर्धी काँग्रेसचे सावंत यांना अवघे 8 मते मिळाली आहेत. अपक्ष उमेदवार रवी पाटील यांना एक इतके मत मिळाले आहे. पडळकर यांनी 13 गावात 90 टक्क्यापेक्षा अधिक मते घेतली आहेत. विकासाचे व्हिजन असलेल्या भाजपचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांना जनतेने मोठ्या मताधिक्याने स्वीकारले. आजपर्यंत जत तालुक्याला कधीही मंत्रिपद मिळाले नव्हते. आता मात्र पडळकरांना मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता आहे. एकंदरीत जतकरांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. काँग्रेस.